अद्भुत या शब्दाची प्रचिती यावी असं जर वाटत असेल तर माणसाने आयुष्यात एकदा तरी बदामीला नक्की जाऊन यावं. तुम्हाला भलेही स्थापत्य किंवा शिल्पकलात्मक गोष्टींची आवड नसेलही तरीसुद्धा बदामीचा हा नजराणा बघितला ना की मन इथं नक्कीच रममाण होणार. नमस्कार मंडळी, Poorva Nerlekar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. बदामी तसं छोटंसंच गाव, पण भारताच्या इतिहासात फार महत्त्वाचं स्थान आहे या ठिकाणाला, कारण ही चालुक्यांची राजधानी. बराच काळ या राजघराण्यानं कर्नाटक राज्यात शासन केलं. कसं असतं बघा, जेव्हा विज्ञान इतकं प्रगल्भ कदाचित नव्हतंच, त्या काळात कशी साधनं वापरून अख्खा डोंगर पोखरून कोरून हे लोक इतक्या नयनरम्य कलाकृती निर्माण करायचे. <laughs> मग प्रगल्भ ते होते की आत्ता आपण आहोत? या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंट करून कळवा बरं का. तर बदामीची लेणी आणि ही जी मंदिरं आहेत ही भारतातील कर्नाटक राज्याच्या उत्तरेकडच्या बागलकोट जिल्ह्यात बदामी या गावात आहेत. हिंदू आणि जैन गुहा मंदिरांचं हे एक संकुल आहे. ही लेणी भारतातल्या रॉक कट आर्किटेक्चरची म्हणजेच विशेषतः बदामी चालुक्य स्थापत्यकलेची आणि 6व्या शतकातल्या सर्वात जुन्या लेण्यांची उदाहरणं आहेत. बदामी हे एक आधुनिक नाव आहे आणि याचंच नाव पूर्वी वातापी असं होतं. सुरुवातीच्या चालुक्य राजवंशाची ही राजधानी होती, ज्यांनी 6व्या ते 8व्या शतकापर्यंत कर्नाटकाच्या बहुतांश भागावर राज्य केलं. बदामीच्या लेण्यांकडे जाताच पहिल्यांदा आपली नजर फिरते ती तिथल्या भव्य कड्यांभोवती. अगदी पार्किंगमधूनच आपल्याला पहिल्या लेणीचं दर्शन होतं. बाजूच्याच अंगावर येणाऱ्या प्रचंड कड्यांमधून पुढं जाण्यासाठी मार्ग निर्माण केलाय. पहिलं लेणं हे शैव लेणं आहे. साधारण 6व्या शतकाच्या सुरुवातीचं हे लेणं असावं. उभ्या कड्यात आयताकृती आकारात खोदून हे लेणं तयार केलेलं आहे आणि हे 4 स्तंभांवर तोललेलं आहे. मुख्य मंडप, त्याच्याच पुढच्या बाजूला एक अर्धमंडप आणि पुढे सभामंडप आणि गुहेच्या सर्वात शेवटी गर्भगृह अशी याची रचना. या लेणीच्या व्हरांड्यात नटराजाची अप्रतिम मूर्ती आहे आणि त्याच्याच बाजूला महिषासूर मर्दिनी आणि कार्तिकेयांच्या सुद्धा मूर्ती आहेत. इथं असणारा 18 हातांचा नटराज हा अतिशय सुंदर आहे आणि यातून साधारण 81 नृत्यमुद्रा तयार होतात.
वरांड्याच्या आत गेल्यावर डाव्या बाजूला आहे हरिहर, तर उजव्या बाजूला आहे अर्धनारीश्वर आणि यांचं शिल्पसुद्धा अगदी बघण्यासारखं आहे. दुसऱ्या लेणींकडे जाताना बदामीच्या कड्यांचं सुंदर दर्शन होत राहतं. हे लेणं वैष्णव लेणं आहे. याची रचनाही पहिल्या लेण्यासारखीच आहे. वरांड्यातल्या एका बाजूला विष्णूचा त्रिविक्रम अवतार आहे आणि दुसऱ्या बाजूला विष्णूचा वराह अवतार आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या लेण्याच्या मध्ये वरच्या किल्ल्यावर जाणारा एक खोदीव प्रवेशमार्ग आहे. तो सध्या पुरातत्व खात्यानं बंद केलाय. यातलं जे तिसरं लेणं आहे ते सगळ्यात मोठं आणि भव्य लेणं आहे. हे लेणं महाविष्णूला समर्पित केलंय. समोर भव्य प्रांगण, व्हरांडा, आतल्या स्तंभांवर कोरलेल्या सुरसुंदरी, वादकांची शिल्प, दोन्ही बाजूला असणारे विष्णूचे अवतार, छतांवरील दिक्पाल, विस्तीर्ण सभामंडप आणि आतमध्ये गर्भगृह अशी याची रचना. केवळ याच लेण्यात लेणी कोरल्याचा शिलालेख आहे. त्याचा सारांश साधारण असा आहे की हे लेणं मंगलेशानं शके 500 मध्ये कोरून विष्णूला समर्पित केलंय. चौथं जे लेणं आहे ते चालुक्यांचे काही महाल हे जैन होते, तसंच जैन धर्मालाही त्यांचा उदार आश्रय होता. हे लेणं म्हणजे एक जिनालय आहे. खुला मुखमंडप, आयताकार सभामंडप आणि गर्भगृह अशी याची रचना. 7व्या शतकात कोरलं गेलेलं हे लेणं इथलं सगळ्यात लहान लेणं आहे आणि जैन तीर्थंकाराच्या मूर्त्या या लेण्यामध्ये कोरलेल्या आहेत. आणि हे सगळ्यात शेवटचं लेणं. आधी म्हटल्याप्रमाणे फक्त लेणी दर्शन हा जरी तुमचा हेतू नसला तरी इथं येणाऱ्यांसाठी निसर्ग आपले अनेक विभ्रम दाखवत असतो. बदामीचे भव्य कडे, समोरच्या किल्ल्यांचं होणारं दर्शन, आतल्या बाजूला असणारा नयनरम्य अगस्त्य तलाव, भूतनाथ मंदिर आणि अनेक मंदिर समूह माणसाला नक्कीच भुरळ पाडतात. Karnataka त असणारं हे छोटंसं गाव अत्यंत सुंदर पर्यटन स्थळ आहे. इथं जाण्यासाठी तुम्ही ट्रेननी जाऊ शकता. Badami रेल्वे स्थानकावर उतरून अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती मुख्य गाव आहे. जर तुम्हाला प्लेननी जायचं असेल तर जवळचं एअरपोर्ट हुबळी किंवा बेळगाव आहे आणि इथून पुढं तुम्ही बस किंवा टॅक्सी करून आपला पुढचा प्रवास करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं राहण्यासाठी असणारी हॉटेल अत्यंत स्वस्त दरात आणि जेवणसुद्धा चांगलं, स्वच्छ आणि स्वस्त दरात मिळतं. इथं KTDC resorts आहेत, त्यामुळं एकदा तरी बदामीला नक्की भेट द्या आणि तुमचा अनुभव नक्की कमेंट करून कळवा.